रस्त्यावर फुटपाथवरून सावकाश चालत जाणारे आजी आजोबा, देवळात जाणारे आजी आजोबा, बागेतल्या बाकड्यावर शांत एकमेकांचा हात हातात धरून बसणारे आजी आजोबा, काहीही न बोलता आभाळाकडे एकटक पाहणारे आजी आजोबा, असे आजी आजोबा जेव्हा जेव्हा कधी दिसतात ना, मग आजूबाजूला कितीही गडबड गोंधळ असो, कोलाहल असो, रहदारी असो, आपल्या मनाला एकदम शांत शीतलता किंवा थंडावा जाणवतो. म्हणजे गेली अनेक वर्ष, कमीत कमी चाळीस पन्नास वर्ष एकमेकांबरोबर राहणारे, एकमेकांच्या चुका समजून घेणारे, चुका पदरात घालणारे, जेव्हा जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीत एकमेकांना साथ देणारे, सुखाचे दुःखाचे अनेक पावसाळे एकत्र अनुभवलेले हे आजी आजोबा. खरं तर त्यांच्याकडे पाहिलं की अल्टिमेट प्रेम म्हणजे काय ते मला कळतं. कोणत्याही परिस्थितीत एकमेकांचा हात सोडायचा नाही, घट्ट धरून ठेवायचा, म्हणजेच प्रेम, दुसरं काय. आणि त्यांच्या पिढीतला तो समंजसपणा, ते चूक माफ करण्याची वृत्ती, तो संयम आता हळूहळू पुढच्या पिढीत कमी होत चाललाय की काय असं मला वाटायला लागलंय.